अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय तेविसावा. श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धयोगी ते पुसत पुढील कथा विस्तारत निरोपावी दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा श्री गुरुची अगम्य लीला तोची विप्रे प्रगट केला जेने वांज महिषी दुबिली. तया ग्रामी रे दिवसी शार मृत्तिका वहावयासी मागो आले तया महिषीसी द्रव्य देऊ म्हणता ते. विप्र म्हणे तयासी नेंदो दुबते महिषीसी दावितसे सकळिकांसी क्षीर भरणे दोन्ही केले. करीती विस्मय सकळ जन म्हणती वांज दंतहीन काल होती नाकी खुन वेसन रज्जू अभिनव. नवती गर्भिणी वांज महिषी वत्सन होता दुभे कैसी वार्ता फाकली विस्तारेसी कळली तया ग्रामाधिपतीस. विस्मय करुणी ते वेळी आला अधिपती तया जवळी नमोनिया चरण कमळी पुसतसे वृत्तांत. विप्रमणे तयासी असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसी होईल ईश्वर अवतार. नित्यामुच्या मंदिरासी येती श्री गुरु भिक्षेसी वरो नव्हती त्या दिवशी क्षीर आपणा मागितले. वांज म्हणता रागोनी तोरे क्षीर दोहा म्हणूनी वाक्य त्याचे निघता क्षणी कामधेनू परी झाले. विप्रवचन परिसोनी गेला राजा धावोनी सर्व विप्रवचन परिसोनी गेला राजा धावोनी सर्व दळ शृंगारुणी आपले पुत्र कलत्रासहित लोटांगणे श्री गुरुसी घाली राजा भक्तीसी नमन केले साष्टांगीसी एका भावे करुण्या. जय जयाजी जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारो तुझा महिमा परंपारो अशक्य आम्हा वर्णिता नेनो आम्ही मंदमती माया मोह अंधवृत्ती तू तारक जगज्योती उद्धरावे आम्हा ते. अविद्या माया सागरी बुडालो असो घोरदरी विश्वकर्ता तारे तारे म्हणूनी चरणी लागला. विश्वकर्ता तूची होसी हेळा मात्रे सृष्टी रचिसी आम्हा तो दिसतोसी मनुष्य रूप धरोनी. वर्णावया तुझा महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा तुची रक्षिता केशवयोमा चिन्मयात्मा जगद्गुरु. येणे परी श्री गुरुसी स्तोत्र करी भौवसी श्री गुरुमूर्ती संतोषी आश्वासिती तये वेळी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती तया राया ते पुसती आम्ही तापसी असो येते अरण्यवास करीतसो. या कारणी आम्हापासी येणे तुम्हा संभ्रमेसी पुत्र कलत्र सहितेसे कवन कारण सांग म्हणती. ऐकोनिया श्री गुरुचे वचन राजा विनवी कर जोडून तू तारक भक्तजन अरण्यवास कायसा, उद्धरावया भक्तजना अवतरलासी नारायणा. वासना जैसी भक्तजना संतुष्टावे तेने परी. ऐशी तुझी ब्रीद ख्याती वेद पुराणे वाखानिती. भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन, नित्य तेथे अनुष्ठान वास करणे ग्रामात. मठ करुणी तया स्थानी असावे आम्हा उद्धरोनी. म्हणून लागे श्री गुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्री गुरु मनी विचारिती प्रगट होणे आली गती. क्वचित काळे नेरेती वसने घडे तया स्थानी. भक्तजन तारणार्थ अवतार धरिती श्री गुरुनाथ. राजयाचे मनोरथ पूर्व म्हणती ते वेळी. ऐसे विचारुनी मानसी निरोप देती नराधिपासी. जैसी तुझ्या मानसे भक्ती असे तैसे करी. गुरुवचन ऐकोनी संतोषनी नृपमुनी बैसोनिया सुखासनी समारंभे निघाला. नाना परीची वाद्ययंत्रे गीत वाद्ये मंगळतुरे मृदुंगटाळ निर्भरे वाजताती मनोहर. राव निघे छत्रपताकेसी गज तुरंग शृंगारेसी. आपले पुत्र कलत्रेसी सवे यतीसी घेऊनी. वेद घोष द्विजवर करिताती नानापरी वाकानिती बंदिकारी. ब्रीद तया मूर्तीचे येणे परी ग्रामाप्रती. श्री गुरु आले अति प्रीती अनेक परी आरती घेऊनी आले नगर लोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नरेश्वर. संतोषणी श्री गुरुवर प्रवेशले नगरात. तया ग्राम पश्चिम देशी असे अश्वस्थ उत्तते उन्नतेसी. ओस गृह तयापासी असे एक भयंकर. तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक. त्याचे भय असे धाक समस्त प्राण्या भय त्याचे. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्य मात्रा करी आहार. त्याचे भय असे थोर म्हणून गृह ओस तेथे. श्री गुरुमूर्ती तये वेळी आले तया वृक्षाजवळी. ब्रह्मराक्षस तात्काळी येऊनी चरणी लागला. कर जोडुनी श्री गुरुसी विनवी तसे भक्तीसी. स्वामी माते तारियसे घोरांधरी बुडालो. तुझ्या दर्शन मात्रेसी नासली पापे पूर्वार्जितेसी. तू कृपाळू सर्वांसी उद्धरावे आपणाते. कृपाळू ते श्री गुरु मस्तकी ठेविती करू. मनुष्यरूपे होऊनी येरू लोळतसे चरण कमळी. श्री गुरु सांगती तयासी त्वरित जावे संगमासी. स्नान करिता मुक्त होसे पुनरावृत्ती नाही तुझ.
गुरुवचन ऐकून राक्षस करी संगमी स्नान, कलेवरा सोडूनी जाण मुक्त झाला तक्षणी. विस्मय करती सकळ लोक, म्हणती होईल मूर्ती एक, हरी अज पिनाक हाची सत्य मानिजे. श्री गुरु राहिले तया स्थानी, मठ केला शृंगारुनी, नराधीप शिरोमणी भक्ती भावे पूजितसे. भक्ती भावे नरेश्वर पूजा अर्पी अपरंपार, परोपरी वाद्य गजर गीतवाद्ये मंत्रेसी. श्री गुरु नित्य संगमासी जाती नित्य अनुष्ठानासी, नराधीश भक्तीसी सैन्यासहित आपण जाय. एखाद्या समयी श्री गुरुसी बैसविती आपल्या आंदोलिकेसी, सर्व दळ सैन्येसी घेऊनी जाय वनांतरा. माध्यान्ह काळी पर्येसी श्री गुरु येथी मठासी, सैन्यासहित आनंदेसे नमन करी नराधिप. भक्त वत्सल श्री गुरुमूर्ती भक्ताधीन आपण असती, जैसा संतोष त्याचे चित्ती तेने परी रहाटती. समारंभ होय नित्य ऐकती लोक समस्त, प्रगट झाले लोकात ग्रामांतरे सकळ जनी. कुमसी म्हणजे ग्रामासी होता एक तापसी, त्रिविक्रम भारती नामेसी तीन वेद जाणतसी. मानस पूजा नित्य करी सदा ध्यायी नरहरी, त्यांनी ऐकले गाणगापुरी असे नरसिंह सरस्वती. ऐकता त्याची चरित्र लीला मनी मने दांभिक कळा, हा काय खेळ चतुर्थाश्रमाला म्हणून निंदा आरंभिली. ज्ञानमूर्ती श्री गुरुनाथ सर्वाच्या मनीचे जाणत, यतीश्वर निंदा आपुली करीत म्हणून ओळखिले मनात. सिद्ध म्हणे नामांकिता पुढे अपर्व असे कथा, मन करुणी निर्मळता एक चित्ते परिसतो. मने सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार, ऐकता होय मनोहर सकळाभीष्ट पाविजे. इति श्री गुरुचरित्र गाणगापुरी पवित्र, ब्रह्मराक्षसा परत्र निज मोक्ष दिदला. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे राक्षसमुक्त करण नाम त्रयोविंशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरुदत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरुदत्तात्रेय अर्पणमस्तु. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.